तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
माझ्या डोळ्यातला तू जणू, माझ्या डोळ्यातला तू जणू.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या जे आहे ते स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले जे alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं. तुम्हाला जे इथं काहीसं अशा प्रकारे दिसणार आहे. इथे सुरुवातीला तुम्हाला मी बीटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल हे सर्व दिलेले आहे आपल्या वेबसाईटवरती. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन सर्व तुम्ही डाउनलोड करून आणि इनपुट करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण बीटमार्क सॉन्ग इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो जे आहे परत काहीसं जे इथं अशा प्रकारे दिसणार आहे, कारण की वेगळ्या प्रकारचे एडिटिंग केलेलं आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला पूर्णपणे यायचं आहे. खाली तळामध्ये SK Creation जे नाव दिलेलं आहे त्याच्यावरती ग्रुप अँड मास्क एक दिलेला आहे मित्रांनो ग्रुप, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर परत इथे एक फोटो आहे, त्या फोटोवरती क्लिक करून इथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, किंवा जरी तुम्ही फोटो तुम्ही डिलीट केला तरी चालेल मित्रांनो. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस इथे क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर इथे तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता, जर सिम्पली मी इथून SP वनचा परत तो हा तोच फोटो ॲड करून घेतला तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर याची लेअर पूर्णपणे अशा वेळी वाढवून घ्यायची आहे. परत त्या फोटोवरती अशा वेळी क्लिक करून धरायचं आहे. हा फोटो आपण लास्टला असा मी आणायचा आहे. त्यांना व्यवस्थित आपला फोटो जो आहे हा सेंटरला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा वेळी सेट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. तर बघू शकता इथून आपला फोटो जो आहे हा शेपमध्ये व्यवस्थित सेट झालेलाच आहे. तर अशा वेळी मित्रांनो आपले खालचे जे ग्रुप आहे 4 का 5, त्या 4 ते 5च्या ग्रुपला आपल्या मित्रांनो म्हणजे फोटो जे आहेत इथून व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. सेट करून घेतल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला मित्रांनो यायचं आहे की 9.17 सेकंद इथे डबल बीट तुम्हाला दिलेलाच आहे, तिथे यायचं आहे. प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत इथून बीटनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करण्यासाठी तुम्हाला प्लस ते क्लिक करायचं आहे. प्लस ते क्लिक केल्याच्यानंतर वरती 3 डॉट दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथं फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. मी आपले फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित जे आहेत व्यवस्थित सेट होऊन जातील. तर बघू शकता मी फोटो सेट करसपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा फोटो सेट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. इथं आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तर बघू शकता सुरुवातीला एक फोटो दिलेला आहे, त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर जेवढे आपले मित्रांनो ग्रुप अँड मास्क 1 आहेत या सर्व ग्रुपना हा जो इफेक्ट आहे हा इथून अशा प्रकारे जो तो पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करण्यासाठी तुम्हाला ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि कोपऱ्यात 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला इथे वरती टेक्स्ट दिलेला आहे, त्या टेक्स्टवरती मला क्लिक करायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून ह्याचा इफेक्ट तुम्हाला जो तो कॉपी करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर जेवढे आपले मित्रांनो ह्याच्यामध्ये टेक्स्ट आहेत या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे हा इथून अशा प्रकारचे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता अशा टेक्स्टला इफेक्ट पेस्ट करून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथून 2 नंबरचा जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर कारण जे जेवढे आपण मित्रांनो आता जे फोटो ॲड करून घेतलेले आहेत या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून अशा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पेस्ट करून घेतल्याच्या नंतर आणि लास्टला मग फोटोला इफेक्ट होतो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा पेस्ट करून घेतल्याच्या नंतर जिथं आपले परत फोटो चालू झाले आहेत मी 9.18 किंवा 17 सेकंदावर यायचं आहे. प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुम्हाला 2 सेकंदाचा जो व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून वरती 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लाईटिंगमध्ये क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. इथे लेअरचा एक ऑप्शन आहे, ते लेअरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून कॉपी लेअर करून इथं पुढच्या बीटजवळ जायचं ना अशा प्रकारचे इथे पेस्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो एकदम खतरनाक झालेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला काय पूर्ण सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा कोणताही फोटो मित्रांनो जो इथं ॲड करून घ्या, बघू शकता अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर 9.17 सेकंद अशा वेळी लेअर वाढवून घ्यायची आहे. वरती 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन याचा ब्राईटनेस तुम्हाला ठेवायचा आहे मित्रांनो 20 ते 30च्या दरम्यान अशा प्रकारे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. अशा लॉंग प्रेस करल्याच्यानंतर हा जो फोटो आपला पूर्ण खाली आणायचा आहे, सॉंगच्या वरती आणून ठेवायचा आहे. मी आपल्या बॅकग्राऊंडला जो आहे तो फोटो थोडासा अंधारामध्ये जो आहे दिसला पाहिजे. त्यानं काय करायचं तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, परत आपला जो लोगो आहे तो लोगो इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर सॉरी मी दुसरा लोगो ॲड केलेला आहे.
तर हा आपला लोगो ॲड करून घेतल्याच्यानंतर एकदम लास्टला जायचं आणि तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती वाढवून अशा वेळी लहान करून घ्यायचं आहे. तर बघू शकता लहान करून घेतल्याच्यानंतर जिथं आपल्याला सेट करायचं आहे तिथं तुम्ही अशा वेळी जिथं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती तुम्हाला सेटिंग्स हा शेअरचा आयकॉन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे तुमचा जो काही व्हिडिओ असेल आता आपण एडिट केला तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.